नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षा आणि एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. संयुक्त गट ब परीक्षा ज्यांनी एम पी एस सीची दिली त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एम पी एस सीने उत्तर तालिका जी प्रथम उत्तर तालिका आहे ती गट बची जाहीर केलेली आहे मित्रांनो. तिघही परीक्षासाठीची जी कॉमन एक्झाम झाली होती त्याची उत्तर तालिका जाहीर झालेली आहे. तर ती उत्तर तालिका बघून घेऊया आपण. बघा, परीक्षेचं नाव महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीस, चोवीस मार्चला परीक्षा झाली होती आणि त्याची प्रथम उत्तर तालिका जी आहे ती जाहीर केलेली आहे. ही बघा, संपूर्ण उत्तर तालिका आपण उपलब्ध करून देत आहोत. तर बघा, संच ए, बी, सी आणि डी चारही उत्तर तालिका ज्या आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही व्यवस्थित पॉज करून हा उत्तर तालिका चेक करू शकतात. हा बघा, उत्तर तालिका संपूर्ण प्रश्न दिलेले आहेत, चारही संच त्याच्यात आहेत मित्रांनो. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे एवढे प्रश्न कॅन्सल होणार आहेत, तेवढे प्रश्न कॅन्सल होणार आहेत अशी जी गोष्ट चालू होती, तर एकही प्रश्न सध्या तरी कॅन्सल केलेला नाही मित्रांनो. त्यांनी कुठल्याही सेटचा प्रश्न जो आहे तो सध्या कॅन्सल झालेला नाही. सर्व प्रश्न जे आहेत ते बरोबरच दिलेले आहेत मित्रांनो. तर याची दखल घ्यावी. कोणाच्या काही सूचना असतील तर त्यांनी आयोगाकडे त्याची तक्रार तुम्ही दाखल करू शकतात, पण सध्या तरी कोणताही प्रश्न हा रद्द केलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही संपूर्ण आन्सर की जी आहे ती आपल्या चॅनलवर उपलब्ध केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही ती उत्तरं तपासून घेऊ शकता. तर बघा, यासंबंधी अजून काही नवीन माहिती असेल तर मी कळवतो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.